नमस्कार मैत्रिणींनो, आपण काल मुळ्याच्या पानाची भाजी पाहिली, आज आपण मुळ्याची भाजी पाहूया. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले. एक मुळा ना स्वच्छ धुवून वरून खिसून त्याचे साल काढले आणि नंतर खिसला. आणि याचं ना असं पाणी पिळून काढायचं नाही. पाणी जर पिळून काढलं ना तर मग त्याचं जीवनसत्व जातं सगळं. काही काही जण काय करतात, त्यातलं पाणी पिळून काढतात आणि नंतर भाजी करतात. मग ते काय नुसतं चोथा खाल्ल्यावानीच होतं ना, मग काय त्या उपयोग आहे तसं खाऊन. म्हणून ह्याचं पाणी काढायचं नाही, असाच घ्यायचा मुळा पाण्यासहित. मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट, एक कांदा, मीठ, हळद, मोहरी, जिरी, कोथिंबीर, कढीपत्ता थोडासा ना असं ठेचून घेतला आहे. म्हणजे ते अखंड पानं असले की काढून टाकतात भाजीतले, म्हणून असं करून घेतले. हिरवी मिरची ओबडधोबड उकळात कुटली, लसण पण ओबडधोबड उकळात कुटला आहे आणि यातनं हिंग घेतला आहे. तर चला आपण भाजी करूया. तर आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण याच्यात ना सुरुवातीला मोहरी टाकूया. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण जिरे टाकूया. आपले जिरे फुलले की आता आपण याच्यात कांदा टाकूया. आणि फुल गॅसवरच ना आपला कांदा थोडा मऊ होऊन देऊ आणि नंतर आपलं दुसरं साहित्य टाकू. आणि कांदा मऊ होण्यासाठी ना थोडंसं आधी याच्यात मीठ टाकू, नंतर राहिलेलं मीठ नंतर टाकू. तर आता ह्याला एक दीड मिनटं मी ह्याला चांगला मऊ होऊन देते. तर कांदा ना आपलं थोडं मऊ झाला आहे, नंतर आपल्या मुळ्याबरोबर पण तो नंतर मऊ होणार आहे. आता ना आपण याच्यात कढीपत्ता थोडा ठेचून घेतला होता तो टाकूया. अखंड पाणी टाकले ना की मग ती खाताना त्यातले पानं काढून साईडला टाकतात, म्हणून असं टाकायचं. नंतर लसण, नंतर हिरवी मिरची, हे चांगलं मिक्स करूया. आता ना याच्यात आपण हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाण्यासाठी एक 30 सेकंद आपण ह्याला परतून घेऊ चांगलं. आता ना आपली हिरवी मिरची परतली, आपण याच्यात ना हळद, हिंग टाकून चांगलं मिक्स करूया. आणि आपला किसलेला मुळा आहे ना तो पण याच्यात लगेच टाकूया आपण आता.
आता हे चांगलं हलवून मिक्स करून घेऊया. आता ना याच्यात आपण राहिलेलं आपलं मीठ आहे ना, ते मीठ टाकूया. नंतर आपली कोथिंबीर, आणि आपलं शेंगदाण्याचं कूट आहे ना, ते पण टाकूया. आणि आता हे मिक्स करून ना बारीक गॅसवर झाकण टाकून एक 5 मिनटं आपला मुळा शिजून देऊया. बारीक गॅसवर झाकण टाकून आपलं तेला मिठातच मुळा शिजतो, पाणी टाकण्याची आवश्यकता नाही, त्याचं अंगचं पण पाणी असतं ना त्याच्यामुळे. आता कूट टाकलं तर आपण चांगलं मिक्स केलेलं आहे. आता गॅस बारीक करू आणि झाकण टाकू आणि एक 5 मिनटं बारीक गॅसवर शिजून देऊ. तर एक 5 मिनटं मी झाकण टाकून ठेवलं होतं. मी गॅस बंद करते. आपला मुळा शिजला आहे, त्याला शिजायला काही खूप वेळ लागत नाही. तर पाहू शकता खाली चिटकलं नाही, काही नाही. आपली भाजी तयार आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊ. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या मुळ्याची भाजी ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि डब्यासाठी अशी भाजी तुम्ही नक्की करून पहा. आता या दिवसात मुळे भरपूर प्रमाणात असतात, मग एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय.